शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 28 ऑगस्ट 2025, वार गुरुवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज मार्केटमध्ये फुलांचे दर, त्याचबरोबर भाजीपाल्यांच्या दरामध्ये देखील आपल्याला मोठ्या प्रमाणात बदल झालेले पाहायला होते. तर 2 दिवसापासून कांद्याचे दर ही आपल्याला थोडेफार उतरलेले पाहायला होतात. तर फळांच्या दरामध्ये काय बदल झालेले पाहायला होतात हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील शेतमालाचे दर पाहायला मिळतील. झेंडूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात झेंडूची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला साधारणतः आज उतरलेली पाहायला मिळतात. चांगल्या एक नंबर टॉप 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर लाल तसेच पिवळ्या झेंडूसाठी पाहायला मिळते. हलके माल जे येते 40 ते 45 रुपयापासून देखील झेंडूसाठी दर पाहायला मिळतात. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 250 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे येते साधारणतः दर जे येते 180 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये गुलाबाचे दर जे येते स्थिर असलेले पाहायला होतात. अष्ट्रची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 230 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलकी माल जे येते 170 ते 180 रुपयापासून देखील अष्ट्रसाठी दर पाहायला होते. गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये गुलछडीसाठी 600 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे येते 400 रुपयापासून देखील गुलछडीसाठी दर पाहायला होतात. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शेवंतीसाठी साधारणतः दर जे येते 230, भाग्यश्री तर सेंट व्हाईटसाठी 280 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये शेवंतीचे दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. पर्पल शेवंतीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये 160 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 80 ते 100 रुपयापासून देखील आपल्याला पर्पल शेवंतीचे दर पाहायला मिळतात. बिजलीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये बिजलीसाठी साधारणतः दर जे येते 200 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे येते 130 ते 140 रुपयापासून देखील बिजलीसाठी दर पाहायला होतो. कापरी पंढरपुरी फुलांसाठी साधारणतः दर जे येते 70 ते 75 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे येते 40 रुपयापासून देखील पंढरपुरी फुलांचे दर पाहायला होतात. आज फुल मार्केटमध्ये खरेदीसाठी वर्दळ जी आहे ग्राहकांची कमी झालेली पाहायला मिळते. या ठिकाणी पण पाहू शकता, आवक देखील मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. तर गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, डच गुलाबसाठी साधारणतः 120 ते 130 रुपयापर्यंत उच्चांकी दर डच गुलाबसाठी पाहायला होतात. तर सनफ्लॉवरच्या दरामध्ये देखील आज घसरण झालेली पाहायला होते. चांगली माल जी आहे 60 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 30 ते 40 रुपयापासून देखील दर पाहायला होते. कामिनीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कामिनीसाठी साधारणतः दर जे आहे 5 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 3 ते 4 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. जरबेराची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 30 रुपयापासून देखील जरबेरासाठी दर पाहायला होतो. जिप्सोफिलाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात आवक झालेली पाहायला होते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये 100 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 60 रुपयापासून देखील जिप्सोफिलाचे दर पाहायला होतात.
गुलछडी स्टिकची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मार्केटमध्ये आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणावरती वाढ झालेली पाहायला मिळते. चांगले माल येते 200 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 100 ते 120 रुपयापासून देखील आपल्याला लहान गुलछडी स्टिकचे दर पाहायला मिळतात. आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला वाढ आज गुलछडी स्टिकसाठी पाहायला मिळते. शेपूची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शेपूसाठी 5 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 2 ते 3 रुपयापासून देखील शेपूचे दर पाहायला मिळतात. कोथिंबीरची क्वालिटीनुसार चांगल्या गावरान कोथिंबीरसाठी 8 रुपयापर्यंत, तर विलायती कोथिंबीरसाठी 4 ते 6 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. आवक या ठिकाणी पण पाहू शकता, आवक देखील मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते.
काय देऊ?
मेथीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये मेथीसाठी 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते 12 ते 15 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. हिरवी मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 20 ते 22 रुपयापासून देखील हिरवी मिरचीसाठी दर पाहायला मिळतात. ज्वाला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये ज्वाला मिरचीचे दर जे ते 2 ते 3 दिवसापासून कमी झालेले पाहायला मिळतात. चांगल्या मालासाठी 20 ते 22 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 12 ते 15 रुपयापासून देखील आपल्याला ज्वाला मिरचीचे दर पाहायला मिळतात. टोमॅटोची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोचे दर जे आहे ते साधारणतः 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते, तर लहान साईजमध्ये हलक्या मालासाठी 5 ते 6 रुपयापासून देखील टोमॅटोचे दर पाहायला होतात. तर काल आपल्याला टोमॅटोच्या दरामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर आज दरामध्ये देखील आपल्याला घसरण पाहायला मिळते. काल देखील थोडीशी घसरण पाहायला मिळत होती, परंतु एकाच दुसऱ्या वखरसाठी आपल्याला 20 रुपयापर्यंत दर पाहायला मिळत होता, परंतु आज दर जे आहे ते कमी झालेले पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोचे दर देखील आपल्याला मोठ्या प्रमाणावरती उतरताना पाहायला मिळतात. मागणी कमी झाल्याचा परिणाम देखील आपल्याला टोमॅटोच्या दरावरती पाहायला मिळतोय. वाटाण्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 85 ते 90 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते 70 रुपयापासून देखील वाटाण्याचा दर पाहायला मिळतात. आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये वाढ झालेली पाहायला मिळते. बिटाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये बिटाच्या दरामध्ये देखील घसरण पाहायला मिळते. चांगले माल जे ते 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी 6 ते 7 रुपयापासून देखील बिटासाठी दर पाहायला मिळतात.
काकडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये काकडीसाठी साधारणतः हिरवे ते पांढरे 10 ते 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलके माल जे ते 7 ते 8 रुपयापासून देखील काकडीसाठी दर पाहायला होतात. तर हिरव्या तसेच पांढऱ्या चायना काकडीसाठी
साधारणतः दर जे ते 18 ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलके माल जे ते 12 ते 15 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. वालगावडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वालगावडीसाठी साधारणतः 30 ते 32 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 25 ते 30 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. कारल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. पांढऱ्या कारल्यासाठी 20 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 12 ते 15 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. कुंदरगावरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 40 ते 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे येते.
25 ते 30 रुपयापासून देखील दर पाहायला होतो. वांग्यांची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 20 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 10 ते 12 रुपयापासून देखील वांग्यांचे दर पाहायला मिळतोय. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये भेंडीसाठी साधारणतः दर जे येते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलकी माल जे येते 20 रुपयापासून देखील भेंडीसाठी दर पाहायला होते. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कारल्यासाठी साधारणतः 20 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 8 ते 10 रुपयापासून देखील हिरव्या कारल्याचे दर पाहायला मिळतात. शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शिमला मिरचीसाठी 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलके माल जे येते 12 ते 15 रुपयापासून देखील शिमला मिरचीसाठी दर पाहायला होतात. भावनगरी मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये भावनगरी मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे 25 ते 27 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 18 ते 20 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. राजमाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये राजमासाठी 30 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 20 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला होतो. पावट्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पावट्यासाठी साधारणतः दर जे आहे 22 ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलकी माल जे ते 15 रुपयापासून देखील पावट्यासाठी दर पाहायला होतात. दोडक्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 15 ते 20 रुपयापासून देखील दोडक्यासाठी दर पाहायला मिळतात.
डांगरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 8 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 4 ते 5 रुपयापासून देखील डांगरसाठी दर पाहायला होतात. फ्लावरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावरसाठी साधारणतः दर जे ते 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 7 ते 8 रुपयापासून देखील फ्लावरसाठी दर पाहायला होतात. कोबीची आवक मार्केटमध्ये भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर आवक जास्त आहे, त्याचबरोबर मागणी कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला घसरण बरेच दिवसापासून पाहायला मिळते. चांगले माल जे ते 5 ते 6 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात, तर हलके मालासाठी 3 ते 4 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. आवक भरपूर आहे, त्याचबरोबर मागणी कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला घसरण बरेच दिवसापासून पाहायला मिळते.
काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलकी माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील दर पाहायला होतोय. जळगाव वांग्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जळगाव वांग्याच्या दरामध्ये घसरण पाहायला होते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 15, तर हलक्या मालासाठी 7 ते 8 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. दुधी भोपळ्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलके माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील दुधी भोपळ्याचे दर पाहायला होतात. शेवग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 50 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 20 ते 25 रुपयापासून देखील शेवग्याचे दर पाहायला होतात.
सातारा आल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. आज देखील सातारा आल्याची आवक वाढलेली पाहायला मिळते. चांगले माल जे येते दरामध्ये देखील घसरण पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. या ठिकाणी आवक जास्त आहे, त्याचबरोबर बरेच दिवसापासून आल्याची आवक जी आहे ते कमी पाहायला मिळत होती, परंतु एवढ्या 2 ते 3 दिवसामध्ये आवक देखील थोडीशी वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये दरामध्ये देखील घसरण पाहायला मिळते. तर कवळ्या आल्यासाठी साधारणतः 20 रुपये दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर हलक्या कवळ्या आल्यासाठी साधारणतः 15 रुपयापासून देखील दर पाहायला मिळते. आवक जास्त झाल्यामुळे आल्याच्या दरामध्ये पुन्हा एकदा घसरण पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये सुटपांसाठी साधारणतः 14 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. तर हलके माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील सुटपांसाठी दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. आज मार्केटमध्ये थोडीशी आवक कमी झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या मालासाठी साधारणतः 14 रुपयापर्यंत उच्चांकी दर सुटपांसाठी पाहायला मिळतात. सीताफळाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जम्बो सीताफळाच्या दरामध्ये घसरण पाहायला मिळते. चांगले माल जे ते 180 रुपयापर्यंत उच्चांकी दर जम्बो सीताफळासाठी पाहायला होते. सरासरी जर मार्केटमध्ये लेवल पाहिलं तर 100 ते 120 रुपयाच्या दरम्यान आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये दर पाहायला होते. तर लहान साईजमध्ये हलक्या मालासाठी 20 ते 25 रुपयापासून देखील सीताफळाचे दर पाहायला होतात. आवक या ठिकाणी आपल्याला स्थिर आहे, परंतु मागणी कमी झाल्यामुळे दरामध्ये घसरण पाहायला होते.
पपईची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये पपईच्या दरामध्ये वाढ पाहायला मिळते. चांगले माल जे ते 30 ते 32 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी 12 ते 15 रुपयापासून देखील लहान साईजमध्ये दर पाहायला मिळतात. खरबूजची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये खरबूजसाठी साधारणतः दर जे आहे ते 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 7 ते 8 रुपयापासून देखील खरबूजसाठी दर पाहायला मिळतात. पेरूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. आज पेरूची आवक देखील मोठ्या प्रमाणात वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पेरूसाठी पाहायला होते. तर हलके माल जे ते 5 ते 6 रुपयापासून देखील पेरूसाठी दर पाहायला होतात. ड्रॅगन फ्रूटसाठी हलके माल जे येते साधारणतः 10 ते 50 रुपयापर्यंत, जर चांगल्या मालासाठी 50 ते 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. आवक हे पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये दर जे ते 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर. कलिंगडची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 14 ते 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. तर लहान साईजमध्ये हलके माल जे ते 6 ते 7 रुपयापासून देखील कलिंगडसाठी दर पाहायला मिळतात. डाळिंबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये डाळिंबसाठी साधारणतः दर जे आहे ते 230 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे येते लहान साईजमध्ये साधारणतः दर जे आहे ते 60 ते 70 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. आज मार्केटमध्ये लिंबांची आवक आपल्याला मोठ्या प्रमाणात झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर खरेदीसाठी जे आहे ते ग्राहकांची वर्दळ जे आहे ते लिंबांसाठी कमी पाहायला मिळते. त्यामुळे चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः लिंबाचे दर 25 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 10 ते 12 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात.